नया कानून आया है B N S, B N S S और बी एस ए, उसमें बेसिकली डिजिटल क्राइम जो होता है, अभी आपने देखा होगा पिछले कानून जो था वो ज़्यादा डॉक्यूमेंटेशन में होता था, जो एटीन सिक्सटीज़ का एटीन सेवनटीन का कानून था, उसमें पुलिसों का कहीं रेस्ट्रिक्शन आता था, क्योंकि डिजिटल ये जो क्राइम नया है सिंडिकेट चालू हुआ है, उसमें पुलिस का हाथ बंधा हुआ रहता था, तो ये कानून में ऐसा कोई प्राविधान नहीं था। अभी बी एन एस में और बी एन एस एस में इतना ज़्यादा प्रोविजन करके रखा है।
महत्त्वाचं, पंतनगर पोलीस ठाण्याने हा जो कार्यक्रम राबवला अतिशय उल्लेखनीय असा कार्यक्रम आहे. नवीन जो I P C कायदा, जुना I P C कायदा, नवीन बी एन एस कायद्याची जी माहिती जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जे प्रयत्न केले, खूप चांगले प्रयत्न आहे. कारण जुने कायदे आणि नवीन कायद्यामधले जे बदल आहे ते सांगण्याचा उद्देश हेतू आहे की जुने कायदे जे होते ते खूप जुने होते. आता नवीन कायद्यामध्ये आरोपीला तात्काळ शिक्षा कशी होईल याचा खूप मोठा सखोल अभ्यास केलेला आहे. त्याच्यामुळे समाजामध्ये त्याचा मेसेज चांगला जावा की आरोपीने गुन्हा केल्यानंतर तो त्या शिक्षेपासून ला लवकरच लवकर शिक्षा होऊन त्याला त्याची भीती निर्माण व्हावी समाजामध्ये, त्यासाठी उद्देश केलेला हेतू आहे तो.
भारमल सर आपल्यासोबत आहेत. भारमल सर, काय सांगाल? आज पंतनगर पोलीस स्टेशनचा कार्यक्रम होता, आपण विद्यार्थ्यांना काय आवाहन कराल?
मी खरोखर पंतनगर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पी I Kewale साहेब यांचं मी आभार व्यक्त करेल, कारण यांनी आमच्या या ज्युनियर कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी क्राईम काय आहे, सोशल क्राईम काय आहे याच्या संदर्भामध्ये अ, जे काही अ, उच्च न्यायालयातील, हायकोर्टातील जे काही ॲडव्होकेट इथे आमंत्रित केले होते आणि त्यांच्या माध्यमातून जो उपक्रम राबवला खरोखर, कारण आजचा अ, कॉलेजचा युवक हा देशाचा भवितव्याचा नागरिक होणार आहे. परंतु हे नागरिक होत असताना आजचं सोशल मीडियाचं जग, प्रगतीपथावरती चालणारा हा सोशल मीडिया किती घातक आहे याची जाणीवसुद्धा विद्यार्थ्यांना करून देण्याच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं. शेट्टी सरांनी सांगितलं का जर आज ज्या केसेस कोर्टामध्ये आहेत त्या सर्व सोशल मीडियाच्याच केसेस सर्वाधिक जास्त आहेत. मग सोशल मीडियाचा वापर करताना विद्यार्थ्यांनी काय केलं पाहिजे? आज इस्रो ही जी काही संस्था आहे, इस्रोच्या माध्यमातून आज संशोधन केलं जातं का मोबाईलमध्ये जे काही फीचर्स, ॲप्स वगैरे वापरले जातात त्या ॲप्सचा पूर्ण डाटा तिथे इस्रोमध्ये तो सेव्ह केला जातो. प्रत्येक मोबाईलवरती त्यांची करडी नजर असते. तुमचा तुम्ही कोणकोणते ॲप्स वापरतात, कोणकोणते मेसेज वापरतात. विद्यार्थ्यांना म्हणजे विद्यार्थीच असेल, पालक असेल, कुणी कुणी असेल, समाजातील प्रत्येक घटक त्यांना असं वाटत असेल का मोबाईलमधून आपण एखादा चुकीचा मेसेज डिलीट केला म्हणजे तो संपला जातो, तर तसं होत नाही. त्याची साठवणूक त्या मेमरीमध्ये केली जाते आणि इस्रोमध्ये याचा सगळा डाटा सापडला जातो. म्हणजे अशा प्रकारे जर विद्यार्थी भविष्यकाळामध्ये जर त्याचं करिअर जर बरबाद जर झालं तर आपण ऑनलाईन चारित्र्य पडताळणी पाहतो. चारित्र्य पडताळणी ही कोणत्याही घटकामध्ये आज गरजेची आहे. त्यावेळेस मात्र विद्यार्थ्याच्या हातून जर काही चूक जर झाली असतील, नवीन जे काही कायदे आलेले आहेत त्या कायद्यांचं जे काही शिक्षण आहे, कायद्याची जी काही माहिती आहे ती या पोलीस स्टेशनच्या माध्यमातून आज आमच्याकडे तो उपक्रम राबवला गेला. पण खरोखर सुस्त उपक्रम आहे का अशा प्रकारच्या उपक्रमाच्या माध्यमातून देशातील जो काही क्राईम आहे हा क्राईम लोकांना समजला पाहिजे आणि तो क्राईम आपल्याला हळूहळू कमी कमी नष्ट करता आला पाहिजे. म्हणजे ही गरज जर आपण लोकांपर्यंत जर पोहोचवली तर निश्चित त्याच्यातून सुनियोजन जर केलं तर निश्चित जो काही गुन्हेगार घडत आहे ही गुन्हेगार प्रवृत्ती हळूहळू आपल्याला करणं ग कमी करणं गरजेचं आहे. कारण हे विद्यार्थ्यांना जर समजलं तर विद्यार्थी हळूहळू घरापर्यंत, आपल्या आजूबाजूच्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचवू शकतात. आणि मग हा क्राईम जो काही आहे, गुन्हे कोणते आहे, त्याला शिक्षा कशा प्रकारची आहे, कोणत्या प्रकारच्या शिक्षेचे स्वरूप आहे. सरांनी सांगितलं का पूर्वी पाच म्हणजे शिक्षेचे स्वरूप होतं, आता ते सहा झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये जन्मठेपेची शिक्षा किती वर्षाची आहे, चौदा वर्षाची शिक्षा कोणती प्रकारची आहे, पॉक्सोचे कायदे कोणते आहेत, बाल हक्क संरक्षणाचे कायदे कोणते आहेत, महिलांच्या संदर्भामध्ये कायदे कोणते आहेत, लैंगिक शोषणाचे बळी ठरलेले कायदे कोणते आहेत. म्हणजे या कायद्यांची माहिती आज आम्हाला मिळाली. खरोखर मी त्यांचेही आभार मानतो. आणि सातत्याने आमच्याशी आपल्या विभागाचे सामाजिक कार्यकर्ते महे महेश भाऊ नेमन हेही या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले आणि आमच्या सातत्याने आमच्या या परिसरामध्ये बातम्या आणि त्याचं सुनियोजन करण्यासाठी आणि त्याचा प्रसार करण्यासाठी लोकांपर्यंत ते पोहोचवत असतात. असे मनोज कदम साहेब हेही पत्रकार हे सातत्याने आमच्या संपर्कात राहून लोकांपर्यंत हे माहिती पोहोचवण्याचं काम ते करत असतात. मी या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.